नमस्कार, मी दीपक जगताप. आपल्याला काय करायचं तर शेतीच करायचं, हा लहानपणापासून मनामध्ये एक निश्चय होता आणि पूर्ण आवड होती. आणि 1 एकरावरून 7.5 एकरावरती अंजीर फळपीक घेतोय.
थोडंसं सर्व्हिसचा एक बाजूने विचार केला तर हे आपल्याला कुठंतरी प्रगतीपथावर नेऊ शकत नाही.
बारामती तालुका हा ऊस बागायतदारांचा तालुका म्हणून ओळखला जातो. ऊसाचे उत्पादन घेत असताना पाणी टंचाई आणि ऊस वेळेवर तोडला न जाणे यामुळे या भागातील शेतकरीसुद्धा आता ऊसाला पर्याय शोधू लागलाय. त्यातच आता बारामती तालुक्यातील पश्चिम भागातील निंबुत येथील शेतकरी तरुणांनी आपल्या 7 एकर माळरानावर अंजीर फळबागांचं नंदनवन फुलवलंय. या अंजिराच्या माध्यमातून वर्षातील सतत 11 महिने उत्पादन घेण्याचा विक्रम देखील या दोन तरुणांनी केलाय. चला तर पाहूयात नोकरीला फाटा देत आपल्या शेतामध्ये अंजिराचं नंदनवन फुलवणाऱ्या दीपक जगताप आणि गणेश जगताप यांची यशोगाथा. हे आहेत दीपक जगताप. 12वीपर्यंत शिक्षण झाल्यावर त्यांनी आपल्या आजोबांनी खरेदी केलेली शेती कसायला सुरुवात केली. सुरुवातीला संत्रा, मोसंबी, डाळिंब या फळबागांची लागवड केली. मात्र त्यात त्यांना अपयश आलं. पण नंतर त्यांनी अंजिराची फळबाग लावली. त्यानंतर त्यांना चांगलंच यश मिळाले. 2007मध्ये त्यांनी प्रथम 1 एकर क्षेत्रावर अंजिराची लागवड केली. त्यात त्यांना सुरुवातीला अनेक अडचणी आल्या, पण अडचणीवर मात करत, अभ्यास करत त्यांनी आता 7 एकर माळरानावर अंजीर बागेचं जणू नंदनवनच फुलवलंय.
नमस्कार, मी दीपक जगताप, तालुका बारामती, गाव निंबूत. तर माझी ही अंजीर शेती आहे. तर ही आमच्या आजोबांनी 98 साली ही ज्यावेळेस क्षेत्र घेतलं होतं त्यावेळेस शिक्षण करत करत असताना ज्यावेळेस माझं शिक्षण झालं, माझं शिक्षण 12वी झालं. 12वी शिक्षण करून मला सुरुवातीपासून शेतीचीच फार मोठी आवड होती. म्हणजे आवड ही माझ्या आईवडिलांनी फार मोठी मला ह्या शेतीची आवड लावली. आणि आपल्याला काय करायचं तर शेतीच करायचं, हा लहानपणापासून मनामध्ये एक निश्चय होता आणि पूर्ण आवड होती. आणि शेती करायची तर काय पिकं करायची, तर मग संत्रा, मोसंबी, डाळिंब, अंजीर असे 4 प्रकारची मी वाणं निवडली. संत्रा मोसंबीला इथलं बारामती तालुक्यातलं म्हणावं असं वातावरण काही मॅच झालं नाही. कालांतराने ती 5 ते 6 वर्षांनी आपल्याला मला काढावं लागली. 2007 साली ही अंजीरची लागवड केली होती 1 एकरावरती. डाळिंब पण चांगल्या स्वरूपाचं आलं, पण तेल्या आणि मर रोगाचा जास्ती प्रमाणात प्रादुर्भाव झाल्यामुळे ते पण काढावं लागलं. राहिलं अंजीरच. सुरुवातीचे 4 वर्षे ह्या पिकामध्ये मी सक्सेस नव्हतो. आता म्हणलं हे जर फळपीक आपल्याकडनं गेलं तर आम्हाला परत पारंपरिक पिकांवरतीच जावं लागेल. तर मग आपलं कुठं चुकतंय, आपण ह्याची छाटणी कशी करतोय, मशागत कशी करतोय, खतांचं व्यवस्थापन कसं करतोय, म्हणजे ह्याच्याकडं पूर्ण लक्ष दिलं. आज पाऊस किती होतोय, आपला आभाळ किती, म्हणजे निसर्गाचा पूर्ण अभ्यास करून ह्या पिकाकडे पूर्ण एकदम काटेकोरपणाने लक्ष दिलं. आता शेजारीच पुरंदर तालुका फार मोठ्या प्रमाणात तिथं शेतकरी अंजीरची लागवड पिकं घेतात. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे गेलो, कृषी खात्याकडे गेलो, विद्यापीठाकडे गेलो, बारामती KVK असेल, ह्या सगळ्यांकडं, ह्या सगळ्यांचा मला एक मार्गदर्शन मिळालं आणि आपण छाटणी करताना, आपण खतं देताना, आपण वरनं औषधं देताना कोणत्या प्रकारची औषधं मारतो आणि औषधं सुद्धा मारताना त्याच्यामधले कंटेंट काय आहेत हे सुद्धा शेतकऱ्यांना ओळखता आलं पाहिजे, कारण हा फार महत्त्वाचा विषय आहे औषधांच्या कंटेंटमधला. मग असं करत करत असताना सुरुवातीला ह्या पिकामध्ये मला चांगलं यश मिळत गेलं. 2007 साली 1 एकर लागवड आहे. आज 1 एकरावरून 7.5 एकरावरती अंजीर फळपीक घेतोय.
जगताप यांनी अंजिराचे उत्पादन घेत असताना वेगवेगळे प्रयोग केले. त्यांनी अंजिराच्या झाडांना टोमॅटोप्रमाणे तारकाठीने बांधून झाडे सूर्यप्रकाशाच्या दिशेनेच कशी जातील याची काळजी घेतली. यामधून सुद्धा त्यांच्या उत्पादनामध्ये वाढ झाली. तर छाटणीच्या वेगवेगळ्या पद्धतीचा ते वापर करतात, त्यामुळे देखील उत्पादनात वाढ होते. रोगाचा प्रादुर्भाव झाला तरी त्याचा प्रसार बागेमध्ये वेगाने होऊ नये म्हणून त्यांनी दोन ओळीमध्ये सुमारे 25 फुटाचं अंतर ठेवले. त्यामुळे त्यांना मालवाहतुकीसाठी यंत्राचा देखील वापर करता येतोय.
आता ही एक जम्बो म्हणून व्हरायटी आहे, तर ह्या व्हरायटीचं फळ 100 ते 125 ग्रॅमपर्यंत एक फळ जातं. मग आता ह्या 100 ते 125 ग्रॅमपर्यंत एक फळ जातं, तर एका फांदीला एक 10, 25, 30, 40, 50 फळं लागतात. तर त्याच्या बोजामुळे ती फांदी युटर्न घेते. युटर्न घेतली तर तिथं शेंडा लॉक होतो आणि असा जर शेंडा आपण बांधला तारकाठीच्या साह्याने जर आपण जर शेंडा दोरीच्या साह्याने बांधला तर सूर्यप्रकाशाच्या दिशेने शेंडा हा चालू राहतो, त्याच्यामुळे आपलं उत्पन्न तिथं वाढतंय आणि एक झाडाला एक आकार राहतो. खतं वगैरे जर काही न्यायची जर म्हटली तर प्रत्येक बागेमध्ये असा एक मोठा डिस्टन्स ठेवलेला आहे 25 फुटाचा, म्हणजे आपल्याला ट्रॅक्टर वगैरे काही न्यायचं झालं तर आपल्याला आतमध्ये नेता यावं म्हणून.
याच्यापुढे झाडांची संख्या कमी होत नाही का?
नाही, झाडांची संख्या तर कमी होती, पण आता कसं होतं, एवढ्या लांब आपल्याला खतं मिक्सचर न्यायचे जर म्हटलं किंवा तोडलेला माल जर आपल्याला वाहून बाहेर काढायचं जर म्हटलं तर मध्ये झाडाच्या मध्ये अंतर हे पाहिजेलच. आणि जर आपण जर पुढे मागे जर बाहेर जर धरला, बाय चान्स ह्या प्लॉटवरती जर एखादा जर रोग जर आला तर झाडा प्लॉट जर चिटकून जर असेल तर ह्या प्लॉटवरती तो लगेच जाणार. आणि डिस्टन्स जेवढा असेल आपला प्रत्येक प्लॉटमध्ये तेवढा हवा पण खेळती राहते आणि एखादा जर रोग जर आला तर ह्या प्लॉटवरती जाणार नाही. आता ही दिनकर व्हरायटी आहे. आता ही जी छाटणी आपली असते, आता छाटणीमध्ये बरेच प्रकार असतात, काही एक हार्ड छाटणी असते, काही मिडियम छाटणी असते आणि काही लोक छाटणी पण घेत नाही. आता ही जी आपण घेतो एकदम हार्ड छाटणी घेतो. आता ह्या हार्ड छाटणीमध्ये घेताना अशी एक काळजी घ्यावी लागते, खतांचे असं नियोजन करावं लागतं. ज्यावेळेस आपण हार्ड छाटणी घेतो त्यावेळेस ही जी फूट निघताना जाड काडीवरती निघते, त्याच्यामुळे ह्या फुटेला ताकद राहते. आणि आपण ज्यावेळेस खतांचं नियोजन व्यवस्थापन करत असेल, शेणखत असेल किंवा इतर तुमची कोणती सेंद्रिय खतं असतील किंवा रासायनिक खतं असतील, तर ह्याच्यामध्ये नायट्रोजनचं जर प्रमाण जास्ती झालं तर नायट्रोजनचं प्रमाण जास्ती झाल्यामुळे काय होतं, फूट ग्रीप घेते, सेटिंग होत नाही आणि पानांना एकदम लुसलुशीत पाना येतो, त्याच्यामुळे रोगाला लगेच झाड बळी पडू शकतं. त्याच्यामुळे सुरुवातीला ह्या हात छाटणीला जेवढं तुम्हाला नायट्रोजनचं प्रमाण दाबता येईल तेवढं तुम्ही नायट्रोजनचं प्रमाण दाबत राहा.
जगताप यांना अंजिरासाठी पुणा मार्केट जवळ आहे. मात्र त्यांनी तेथे अंजिराची विक्री न करता सातारा, सांगली, कराड, कोल्हापूर येथील बाजाराची निवड केली, कारण या भागात त्यांना स्पर्धक कमी आहेत आणि त्यामुळे भावही चांगला मिळतो.
आता तसं बघायला गेलं तर पुणा एक 70 किलोमीटर अंतरावरती आणि कोल्हापूर हे 200 किलोमीटर अंतरावरती. तसं 80 ते 90% माल सगळा आमचा हा मिरज, सांगली, कोल्हापूरला जातो. कारण पुरंदरमधला पूर्ण माल सगळा हा गुलटेकडी मार्केटला, मुंबई मार्केटला बराचसा जातो. कारण ह्या मार्केटला कुणीच नाही आहे, हे विरुद्ध मार्केट आलं. म्हटलं आपण ह्या मार्केटला जावं, कारण ह्या मार्केटला बऱ्यापैकी अंजीर चालतोय. आज 200 किलोमीटरवरती आपला अंजीर जातोय. आता बेळगावला सुद्धा आपण अंजीर माल पाठवतोय. आणि हे करत असताना ह्या फळाचा दराच्या संदर्भात जर आपण चर्चा केली तर कमीत कमी 30 रुपयापर्यंतही बाजारभाव येतात आणि जास्तीत जास्त 100, 125, 150 रुपये किलोपर्यंत सुद्धा त्याचे बाजारभाव जातात.
अंजिराचे खट्टा आणि मिठा या दोन बहारात उत्पादन घेतलं जातं. त्यामुळे अनेक शेतकरी वर्षातून 6 ते 7 महिने अंजिराचे उत्पादन घेतात. मात्र जगताप यांनी केलेल्या नियोजनामुळे त्यांना वर्षातील 11 महिने अंजिराचं उत्पादन घेण्याची किमया साध्य झाली. त्यामुळेच त्यांच्याकडून व्यापाऱ्यांना जवळपास वर्षभर अंजिराचा पुरवठा केला जातो.
सुरुवातीला 1 एकर क्षेत्र असताना आता 7.5 एकरवरती क्षेत्र गेले. त्याच्यामुळं हा आम्हाला वन टप्प्यात बाहेर धरता येत नाही. त्याच्यामुळे आम्ही छाटणी घेताना ह्याला 15 मेच्या पुढे छाटणी घेतो आणि ऑक्टोबर महिन्यापर्यंत छाटणी चालते. आणि खट्टा बहार हा नोव्हेंबरच्या पुढे चालू होतो आणि मिठा बहार हा फेब्रुवारीच्या पुढे चालू होतो. आता आमचा आपला माल घेता चालू होतो ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आणि शेवट संपतो हा ऑगस्ट महिन्यापर्यंत माल चालतो. म्हणजे खट्टाही बार घेतो, मिठाही घेतो. खट्ट्याच्या बिन अलीकडे असतो आणि मिठ्याच्या पण पलीकडे असतो. म्हणजे वर्षातनं सरासरी 10 ते 11 महिने आमचं हार्वेस्टिंग रोज डेली हे चालूच राहतं.
जगताप यांच्याकडे आता शेतकऱ्यांकडून अंजीर रोपांची मागणी होते. त्यामुळे ते आपल्या शेतामध्ये रोपेसुद्धा तयार करतायत. राज्यातील अनेक जिल्ह्यातून त्यांच्याकडे रोपांची मागणी होते. त्याचबरोबर कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमधून देखील रोपांची मागणी होते.
आता आपण तसं बघायला गेलो तर शेतकऱ्यांना कसं खात्रीशीर रोपं पाहिजेत. आज झाड जर वाढवायचं म्हणलं तर आज 3-4 वर्ष लागतात, तिसऱ्या वर्षी आपण ह्याचा भार धरला जातो. आणि उगाच शेतकऱ्यांना एक चुकीची जर रोपं जर गेली तर तो त्यांचा फार मोठा लॉस होऊ शकतो. आता आज आपण सुद्धा एक शेतकरी आहोत, त्याच्यामुळे आपल्याला ते गोष्टी माहिती आहे. म्हणून आपण एक चांगल्या पद्धतीची आज पुरंदर रेड पुन्हा फिग व्हरायटी असेल, दिनकर व्हरायटी असेल आणि जम्बो व्हरायटी असेल, असे तिन्ही व्हरायटीवरती आपण आज रोपं चांगल्या प्रतीची तयार करतोय. आता तसं बघायला गेलं तर सगळे आपण ह्या गुटी कलमाच्या साह्याने सगळी रोपं तयार करतोय.
कुठल्या कुठल्या भागात या रोपांची मागणी होते काय सांगा?
तसं बघायला गेलं तर आज आपल्याला आज महाराष्ट्रातून जो जो 20 ते 25 जिल्ह्यातनं लोक शेतकरी कनेक्ट आहेत. आज तुमचं इकडं नगर असेल, अमरावती असेल, संभाजीनगर असेल, लातूर असेल, सोलापूर असेल, इकडं जुन्नर असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल. तसं बघायला गेलं तर कर्नाटकमधनं पण काही शेतकरी कनेक्ट आहेत, मदुराईमधून पण काही शेतकरी कनेक्ट आहेत. म्हणजे ह्या सर्व भागातनं शेतकरी कनेक्ट आहेत आणि जमल तसं मी त्यांना अंजीरचं मार्गदर्शन करतो. एक ते मला फोटो टाकतात, व्हिडिओ टाकतात, एक साधारण तिथल्या वातावरणाचा एक अंदाज देतात आणि जमल तसं मी त्या शेतकऱ्यांना मदत करतो. आणि जवळपास काय जर असेल, मला हे काम बघून शक्य झालं तर मी त्यांच्या बागेवरती सुद्धा जातो.
आज तरुण मुले शेती करत नाहीत, ते नोकरीच्या मागे धावत आहेत. याबाबत जगताप यांनी खंत व्यक्त केली. शेतीकडे एक व्यवसाय म्हणून पाहिलं, अंगात जिद्द आणि चिकाटी ठेवली तर आजचा तरुण शेतीमध्ये नक्कीच यशस्वी होईल असं त्यांनी म्हटलंय. तर पालकांनी मुलांमध्ये शेतीची आवड निर्माण करायला पाहिजे असंही त्यांनी म्हटलंय. त्यांचे बंधू गणेश जगताप यांनी पुण्यातील नोकरी सोडून आता अंजिराची शेती करायला सुरुवात केली. नोकरीपेक्षा शेती चांगली असल्याचं ते म्हणतायत.
मग अंजिरात ज्या पद्धतीत थोडंसं अनुभवातून यश येत गेलं, मग आम्ही हे क्षेत्र वाढवत गेलो आणि थोडंसं सर्व्हिसचा एक बाजूने विचार केला तर हे आपल्याला कुठंतरी प्रगतीपथावर नेऊ शकत नाही, म्हणून शेतीकडे वळण्याचा हा माझा आणि आमच्या कुटुंबांचा सगळ्यांचा विचार झाला आणि मी शेतीत उतरलो.
आता
की ज्या पद्धतीत मी शेतीत आलो आणि त्या पद्धतीने बंधू असतील, आम्ही असेल, आमच्या विचारान घराची प्रगती झाली. एक प्रकारे खूप मनाला समाधान देणार आहे.
मला एकच शेतकऱ्यांना सांगायचं आहे की बरेचसे युवा मुलं शेतीकडे पाठ वळवतात की शेती नको करायला म्हणतात. तसं सांगायला गेलं तर घरातले वरिष्ठ लोकंसुद्धा मुलांना म्हणतात की बाळा तू शेती करू नको, कुठेतरी नोकरी बघ. त्याच्यामुळे लहानपणापासून त्यांच्या मनात पण भिनलेलं आहे की काहीतरी बाबा शेतकऱ्यांचं कुठंतरी खूपच हालेत, कुठंतरी अतिवृष्टी होती, कुठंतरी आत्महत्या होतात. म्हणजे ह्याच्यामुळं युवा मुलांच्या एक डोक्यात हे भिनले की शेतीमध्ये आपल्याला काहीच परवडत नाही, म्हणून खूप चांगली मुलं शिकून कुठेतरी नोकरीच्या शोधात जातात. पण मला असं म्हणायचं आहे की तुम्ही शेतीमध्ये येऊन काहीतरी वेगळं करू शकता. मनामध्ये जिद्द असेल तर काही माणूस करू शकतो, पण फक्त मन लावून केलं पाहिजे. शेतीकडे एक व्यवसाय म्हणून जर पाहिलं तर फार मोठी प्रगती होऊ शकते. आज ताजं उदाहरण मीच आहे, कारण मला एवढा आनंद वाटतो शेती करून की <clears throat> मी तुमच्या पुढे आज जे बोलतोय हे केवळ ह्या शेतीमुळे बोलतोय, ह्या पिकामुळे बोलतोय. आता मी सुद्धा इतर कुठेतरी नोकरीच्या शोधात गेलो असतो तर आज महाराष्ट्रातून मला शेतकऱ्यांचे फोन आले नसते. मला एवढा आनंद वाटतो की <clears throat> माझ्याकडनं कोणाला तरी फायदा होतोय, मी कोणाला तरी जमल तसं मार्गदर्शन करतोय. म्हणजे हे खूप वेगळे आहे. आता सांगायला खूप आहेत, पण काही गोष्टी सांगताना शब्दात सांगता येत नाहीत.
या दोघा भावांनी उत्तम पद्धतीने शेती करून नोकरीच्या मागे धावणाऱ्या तरुणांपुढे एक आदर्श निर्माण केला आहे.